ड्रोन
रात्रीचा खेळ चालू, बैलगाडी मालक रात्री पळतो आणि म्हणतो मी एक केला.
ड्रोनचे जे ऑपरेटर आहेत कॅमेरा
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवली. 7 गाड्या आणि 7 गाड्यांमध्ये होणार फायनल साठी पात्र. आणि अलीकडे पेरडोरी आहे, हरण्या पळतोय, तिकडे सोन्या ड्रायव्हर आहे. लढत आणि लढत झाली. पर्याय सोन्या हरियाल गोट्या तिकडं भैया गेला एक जण तिकडं गाडीवाला चोकोबार खायला.
लाईव्ह वर लढत बघू शकता पुन्हा लाईव्ह वर.
अहो निकाल बघा, पुढे जाऊ नका, दुसरा सेमी सुटतोय.
अहो गाड्या सोडणारे ऐकाय
जोपर्यंत पंचांचा निर्णय देत नाही तोपर्यंत जल्लोष करू नका कोणी.
गाड्या सोडणार सोडा येणारे ऐकाय येते का?
प्रेक्षक बाजूला सारखा, प्रेक्षक बाजूला सारखा, चला रिप्ले बघा.
अहो पंच बाहेर घ्या, सुरुवात बाहेर घ्या सगळे प्रेक्षक.
दुसरा सेमी सुटतो ऐका, दुसरा सेमी सुटतो, पाठीमागून गाड्या येतात, गाड्या बघा चला.
बाहेर घ्या सगळे.
सेमी फायनल एकचा निकाल.
पप्पू म्हणले सर्व तयारीत असतील, चालवू नका कोणाच्या गाड्या आणि ज्या गाड्या असतील एक आहे सुटल्या.
गाड्या सुटल्या. सेमी 2 सुटला या मैदानाचा आणि सेमी 2 मध्ये लढत चालली. सुंदर गाड्या पाहतात. आर्या इकडं शून्य, पर्या तिकडं सुंदर गाडी पळते गजा आणि हरण्याची. पर्या तिकडं सुंदर आहे, मध्ये तिकडं सुंदर गाडी पळते आहे. लढत लढत आणि लढत चालू दोघांच्या. दोन्ही गाड्या सुद्धा त्यांच्याच आहेत.
हे 3 नंबर टी शर्ट घातलेलं, येलो टी शर्ट घातलेलं प्रेक्षक आहे का लक्ष?
आर्याल सुद्धा त्यांचा साज होता गजा आणि पर्याल सुद्धा त्यांचाच घरचा बैल शिरप्या. दोघांच्यात लढत झाली. सेमीफायनल पंच 2चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 2चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पाली गाडी पैलवान हिरानाना साहेब पिसे पठारवाडी शिरव या गाडीचा एक
निकोप आणि पारदर्शक स्पर्धा या ठिकाणी पार पडेल.
आले सेमीफायनल या मैदानाचा 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालली. गाड्या लक्ष द्या, सुंदर गाड्या पाहता. गाड्या पब्लिकचा भुताड हुजूर पड्याल बाक्या. सुंदर गाड्या पाहता दोघांच्या लढत लढत चालू.
आला सगळा गोतावळा पळत आला बघा वरती.
डीजे बस, डीजे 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 डीजे, धन्यवाद डीजे, धन्यवाद डीजे, धन्यवाद.
धन्यवाद डीजे, डीजे धन्यवाद, डीजे डीजे धन्यवाद.
चला पंच निकालाना आणि मैदान मोकळं करा.
ऐका, सुंदर अशी लढत झाली. विजयी कोण झालं यापेक्षा लढत कशी झाली, प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फोडणारी लढत आणि फायनलचाच फेरा या ठिकाणी पार पडला. पुन्हा युट्यूबच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून आपण बघू शकतो.
दोघात लढत. गाड्या सुटल्या, मैदान मोकळं करा. सेमी फायनल या मैदानाचा 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालली. सुंदर गाड्या पाहतात, सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. बैला बैलामध्ये, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. पर्याल एक नंबरचा जोड पडतोय रायफल आणि पक्या. गोलावडी मैदानाचा एक नंबरचा मानकरीचा जोड पाला.
डीजे वाले डीजे बंद करा, डीजे वाले डीजे बंद करा.
का दुसरी सीमारेषा आपण जी पलीकडे फक्की टाकली आहे त्याच्या मागे या, विनंती आहे.
गाड्या सुटल्या.
सेमीफायनल 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालली. आर्या लकडाला सासवडकर, पराल बारामतीकर. तिकडा सुंदर गाडी पडते श्री कांचनकरांची. तिकडा पुढचे गावकर आणि पराल तिकडा उतरवली करतात. लढत चालू आहे. सुंदर गाडी पडते उतरवलीकर पठारवाडीकर, दोघांच्या लढत चालू. शेवटच्या क्षणाला आर्याल सिंगर आणि पर्याल कृष्णा. हा डीजे बंद करा डीजे.
दोन गाड्यांमध्ये हत्ती आणि पतीची लढत चालू. पलीकडे होतो उतरवलीकर. या प्रेक्षकांना पूर्णपणे मैदान मोकळं करावं.
सेमीफायनल 5.
सोनू कोपडे.
आणि गाड्या सुटल्या.
गाडी
सेमीफायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू आली.
बघा गाड्या कशा पळतात, 6 जणांमध्ये लढत आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? सुंदर गाड्या पळतात, पर्याल बावधनकर पळतात, आर्याल इकडं दरेवाडीकर पळतात आणि लढत चालू. दरेवाडीकर आणि बावधनकरांच्यात लढत चालू. पर्याल गिरवीकर आणि आर्याल दरेवाडीकर.
वया
डीजे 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 डीजे, धन्यवाद.
हा निकाल द्या 75 सेमी 6चा. सेमी फायनल 6 मध्ये सुंदर अशी लढत झाली. या लढतीचा निकाल तास क्रमांक 3 मधून पलवारी गुरुदत्त प्रसन्न ओमकार शेठ वाडकर दरवाडी पुणे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पाली दरवाडी पुणेकरांचा सोन्या आणि गतीला राणा ताई ग्रुप जेवडीकरांचा राणा होता बाबू चिक्या.
मयुरदा त्या बाजूला
फलटणकरांच्या मध्ये लढत होणार. 6 गाड्या, 6 गाड्यांमध्ये लढत आहे. गाड्या सोडा. 1 नंबर तासावली बारकी पोरं मागे या गाड्या सुटायला लागल्या. 1 नंबर तासावली, 7 नंबर टी शर्ट गाड्या सुटल्या. शेवटचा सेमीफायनल या मैदानातील 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालली. गाड्या लक्ष द्या, कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कारण 8 पायाचा माळा कोण होता फायनल साठी पात्र. शेवटच्या क्षणाला लढत झाली सिंगम आणि नागूमध्ये.
या फायनलचे बैलगाडी मालक स्टेज समोर या
आणि पड्या बिड्या वर करू नका हो. कडनं लढत दिली. 1 नंबर तासावनं कडनं लढत दिली. 7चा निकाल आहे. तास क्रमांक 1 मधून पलवारी वाघजाई माता प्रसन्न गोतावरी मुळशी या गाडीचा 1 नंबर.